रानातून रानगौर आणली.
आणली, आणली.
घरी आले, तिला भाजली आणि त्याच्यातून फक्त इतकं किंचित भरच खाल्लं.
भाजली. राख.
मला एकूण 9 साली 9 मुलं झाली मावशी.
किती?
9 साली.
हा?
9 मुलं झाली.
9 मुलं?
हा.
एवढ्या एवढ्या राखी थांब बाजूला.
एवढं बरं राखाली.
तुला ग?
मी सुद्धा रानात गेली मावशी.
हा.
तिथून रान गौर आणला.
गावरा?
हा.
बर.
त्याला भाजून टाकलं.
हा.
एवढी राख खाल्ली मावशी.
ए, सकाळी एवढ्या एवढ्या राखीने एवढे पोरं आले, तू एवढी खाल्ली?
काय? मग.
शरीरचा पाय पहिले.
म्हणून तर अशी तब्येत झाली.
हा, आता राखीमुळं.
हा.
हा हा.
सहा मुलं सहा मुली.
तुला?
हा.
फक्त 12 आहेत ना, ते काय 112 म्हणली का ती? 12 मुलं झाले, प्रोडक्शन बंद झालं. तुला ग?
मावशी, मी सुद्धा रानात गेली.
हा. गेली.
रानगौर आणले.
आणि भाजली, राख खाल्ली.
हा.
मुलं किती झाले?
अडीच मुलं झालं मावशी मला.
अडीच?
हा.
नाही, 2.5 लिटर ऐकलं, 2.5 मीटर, 2.5 फूट, 2.5 किलो, पण अडीच पोरं म्हटल्याच्या नंतर.
अगं मावशी, एक मुलगा एक मुलगी.
हा.
आणि 5 महिन्याचा
अच्छा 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 अच्छा, ते दोन बाहेर आहे, डिपॉझिट आहे. ठीक आहे, थांब बाजूला.
ए मावशीबाई, अगं मला सुद्धा दोन पोरं झाली.
हा. दोन ट्रक.
हा. एकाचं नाव काय माहिती का?
हा.
ट्रक आणि एकाचं नाव टेम्पो.
ट्रक आणि टेम्पो.
हा, एवढे मोठे मोठे पोरं आहेत माझे अशी.
ट्रक आणि टेम्पो.
हा.
नाही हो दे म्हणा, त्याच्याबद्दल काय नाही, पण कंपनीचा काय झालं असं?
ए बाई, अगं माझ्या पोरांची नाव आहेत ती, कळलं का?
ट्रक ट्रक बाहेर येताना का साधा बाई?
अगं बाई, माझ्या पोरांची नाव आहेत नाव.
अरे हा, तेच म्हणलं, ट्रक एवढा, कंपनी एवढी एवढी.
हा.
ठीक आहे ठीक आहे, थांब बाजूला. तुला ग?
अगे मावशी, मी सुद्धा रानात गेली, रानगौरी आणली, तिला चांगली एवढी एवढी राख खाल्ली.
हा? बर. हा. मुलं?
मला सुद्धा एक हेलिकॉप्टर नाही, रेल्वे झाली बाई.
तिथं तरी बरं परवडलं मग.
हा.
ट्रक आणि टेम्पो, तुला ते हेलिकॉप्टर.
आणि रेल्वे.
का ग?
हो.
वर फिरत होते तो.
काय?
वर फिरत होता ते, तुला घेऊन फिरत असेल मग. आणि रेल्वे केवढी आहे एवढी, एक एक बोगी.
एवढी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
अगं माझ्या मुलांचं नाव आहे.
मुलांचं नाव आहे. हा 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 हा. बस पोरी हो, मी बी आता घरी जाते.
शाबास.
नवरा देते सोडून.
नवरा सोडून दे.
सोडून देते.
हा.
लगेच बैलगाडी धरते.
हा.
रानात जाते.
का आला?
गाडी भर रानगावरे घेऊन येते रानात.
एवढा का आनंदी
येते नाही इथं चौकात वळी लावून.
बरं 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 बरं.
राख पडली.
पडली.
चाळ मारते आणि आखरी रांगेते
हा. एवढी
आणि मग गौरी सूर्याला इंदिरानगरच बसून देते.
तिकडं इंद्रनगर बसून काय?
काय इंदिरानगर बसवलं तर मग गावाची सरपंची होती.
आणि ते सरपंच आप्पा असं पण घरी जा पहिले, त्याला म्हणा तू मला मेला आणि तू मला मेला.
कॅन्सल. बस आता नवरा सोडून देते.
आणि नाही का मला सांगायला आम्ही येते आम्ही येते.
तुम्ही याच्यावरच आहे का?
काय
नवरा सोडला का तुमच्यात सामील, नवरा सोडला का तुमच्यात सामील.
मग आम्ही 8 जणी, तू नववी बंटीची बंटी.
तुम्ही सांडणी आणि मी सांडणार.
हा सांग ना.
हा बाई. का एखाद्याचा बाप
आलो ग, आलो.
चाल बाहेर ये.
काय झालं तुला? का बरं बोंबा मारते का?
आजपासून तू माझा नवरा नाही आणि तू माझा नवरा नाही, बस.
तुला झालं बिलं काय ग?
मला काही बी होऊ दे, तू मला मेला आणि तू मला मेला, बस.
आणि तू कधी मरशील?
मी पाहिन, मी केला होता प्रयत्न, पण मालक म्हणे उद्या जास्त आहे, त्याच्यामुळं मरून दिलं मी.
हा, पण कधी नाही ना. आज असं काय बोलते? तुला झालं काय?
मला नवरा लागत नाही ना, संपला विषय. बाय
ऐ, बोल. तो तोडून टाकली.
तोडली
बापरे. ऐ, तो कुंभी पुसून टाकला.
हल.
बांगड्या फोडले माझ्या नावाच्या.
फोडल्या सत्यानाशा काच लागली रे.
रक्त निघत असेल सफेद.
मग
नको नको नको, तुझं रक्त तूच पिऊ नको. तू का टाकी नाही का?
हा पदार्थ फाटला.
ऐ, तुला झालं बी?
मला नवरा लागत नाही.
लग्न झालं थाटामाटाने झालं माझं गाणं. अगं वेडी, तुझं माझं लग्न झालं. लग्न झालं थाटामाटाने झालं माझं गाणं. साजने जवळ ये ग तू माझ्या, साजने जवळ ये ग तू माझ्या, साजने जवळ ये ग तू माझ्या.
साधने जवळ तू ये ग तू माझ्या, साधने जवळ तू ये ग तू माझ्या, साधने जवळ तू ये ग तू माझ्या.
लग्न झालं थाटामाटाने झालं माझं गाणं. लग्न झालं थाटामाटाने झालं माझं गाणं. साजने जवळ ये ग तू माझ्या, साजने जवळ ये ग तू माझ्या, साजने जवळ ये ग तू माझ्या.
साधने जवळ तू ये ग तू माझ्या, साधने जवळ ये ग तू माझ्या, साधने जवळ तू ये ग तू माझ्या.
झालं मंगल फुटली सुपारी, चूर झाली लग्नाची तयारी. झालं मंगल फुटली सुपारी, चूर झाली लग्नाची तयारी. आनंदाने आपल्या घरी वाजल भेटे बाजा, आनंदाने आपल्या घरी वाजल भेटे बाजा. साजने जवळ ये ग तू माझ्या, साजने जवळ ये ग तू माझ्या, साजने जवळ ये ग तू माझ्या.
साजने जवळ तू ये ग तू माझ्या, साजने जवळ ये ग तू माझ्या, साजने जवळ ये ग तू माझ्या.
घरात गेलो बिरार गेलो, पाहुणे मंडळी सारच गेलो. आनंदाने आपल्या घरी वाजल भेटे बाजा. साजने जवळ ये ग तू माझा, साजनी जवळ ये ग तू माझा, साजनी जवळ ये ग तू माझा.
साजने जवळ ये ग तू माझ्या, साजने जवळ तू ये ग तू माझ्या, साजने जवळ ये ग तू माझ्या.
लग्न झालं थाटामाटाने झाला माझा काना, लग्न झालं थाटामाटाने झाला माझा काना. साजनी जवळ ये ग तू माझ्या, साजनी जवळ ये ग तू माझ्या, साजनी जवळ ये ग तू माझ्या.
तुला एवढी लाडी गोडी लावून सती तुम्हाला गोड बोलत नाही.
मला नवरा लागत नाही.
बरं ठीक आहे, नाही लागत ना नवरा, नको लागू देऊ.
बस. हा हा.
मला सांग, तू माझ्या नावाचा कुंकू पुसला, पोत तोडली, बांगड्या फोडल्या, पदर फाडला, सगळं केलं.
पुसला, तोडले, फोडल्या, पाडलं. हा
मग मी तुला एवढ्या वर्षापासून, जेव्हापासून लग्न झालं तर आतापर्यंत खोबऱ्याचं तेल डोक्याला लावायला आणून देत होतो.
हा. हो हो,
तू डोक्याला खोबऱ्याचं तेल लावत होती माझं.
लावलं लावलं.
चाल केस काढ मग माझे.
पूर्ण केस काढ डोक्याचे.
म्हणजे तुझ्या घरचं तेल लावलं म्हणून तू केस काढतो.
हो. बरोबर.
बरं ठीक आहे, सगळे तर केस काढून घेतले.
कोणते केस? फक्त डोक्याचे, सगळे केस नाही.
मग मला सांग, लग्न झाल्यापासून आतापर्यंत तू मला वापरलं, मी तुझं काय काढू?
हो. बर. काही नको काढू तू. काही नको काढू तू.
चालेल चालेल.
बरं, मी जातो, पण नवीन फिरून जर तू माझ्या दारापुढे आली ना, तुझ्या तंगड्या तोडून टाकल मी.
होय, मुताईला सुद्धा येणार नाही. चाल.
पाय बरं, तुला माझ्याशिवाय होणार नाही.
अरे नवरा नाही म्हणजे नाही.
बरं ठीक आहे, तू जर आली ना तुला बघून घेईल मी.
चालेल, पाहू पुढची बात पुढे. चाल. मला सांगतो होय हो, नवरा सोडला,
तुला चाट मारली ग, चाट मारली, चाट मारली ग, चाट मारली.
माझी टिमकी फुटली का? टिमकी फुटली.
अगं वेडी का पडी, चांगलं वय झालं, डब झालीस तू आणि अक्कल नाही तुला.
काय झालं असं ना? हा म्हणजे
अगं वेडे, अगं नवऱ्याशिवाय संसाराची शोभा आहे का?
हा
नवरा नाही तर जीवन शून्य ग.
बर.
बाजार कंपाळाला नवऱ्याची बायको दिसती.
हा
आणि तुला काय वाटलं आम्हाला नवरे नाही?
हा
प्रत्येकीला नवरे.
किती किती
हे, बया, किती किती?
हा कुठं कुठे आहे बस?
अगं माझा नवरा काय सांगू तुला त्याची.
कसं आहे?
माझ्या नवऱ्यासारखा नवरा जगात काय भारताच्या पलीकडे कुणाला भेटणार नाही. असला नवरा आहे माझा. अमिताभ बच्चन सारखा लांबा करतो की मला किती जरी मारली झोडली, किती त्रास दिला, एक क्षण त्याला सोडित नाही. माझा सोन्यासारखा नवरा मी कसं काय सोडणार? हा?
नको सोडू, थांब बाजूला. तुझा का?
ए मावशी, माझा हिऱ्यासारखा नवरा मी कशाला सोडू?
हा नको नको सोडू नको तुला.
चंद्रासारखा नवऱ्याला कशाला सोडू मी मावशी?
हा हा नको सोडू.
माझा मोत्यासारखा नवरा मी कशाला सोडू का?
चमकतो रात्रंदिवस चमकतो.
मावशी, माझा गुलाबासारखा नवरा मी कशी सोडू?
हा नको सोडू नको. तुझा हा
अगं मावशी, अगं माझा हिरो सारखा नवरा मी कशाला सोडू?
नको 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 सोडू नको. तुझा ग
मावशी, मोत्यासारखा नवरा कशाला सोडू?
नको सोडू. माझा लोखंड्या कुठं फिरत असल गे आता?
अय, मोकळी रड आहे. कुठं पण सांगते मला, दम कोण नको. मोकळी मोकळी रड.
लोखंड्यात जमिनीत टाकल्यावर जमीन टरटरा फाडी ग बाई.
ए, मोकळी रड. आता हसू.
नको गप. काय हसते? काय जरा असं?
तू हसणारा रडणारा माणूस कधी पाहिला का नाही?
म्हणजे तू रडायला लागली? अगं मग तोंडाने सांग.
नाही ना, मी कॅसेटच वापरती. आता माझा नवरा कोणाचा वावर नांगरीत असेल बाई.
बंद कर पिक्चर, बंद कर. एक काम कर, इथं रडशील लागशील तर दुसरीकडं तुला असं गाव हिंडावं लागल. म्हणून घरी जा आणि त्याला गोड कर. बाई फुगला तर राग आणि तो
आणि आता गोड कसं काय करू?
आता नवरा गोड करू देत नाही.
अजून एकदा तरी.
अगं मग मला विचार.
हा, तू बरेच नवरे गोड केले.
हा, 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 हा. म्हणजे किती नवरे मला?
म्हणजे कोणाचं भांडण झालं का तुला देत?
माझा कुणाचं बी चांगलंच करावं, वाईट करू नये. परमेश्वर चांगली जागा देत नाही.
हाय हाय.
कोण काढ होतं किडे पडतात, म्हणून कोणाला चांगलाच सल्ला देते आणि चांगलंच करते.
हा,
एक काम कर, डोक्यावर पदर घे आणि तो रागाने फुगला असल, तो लाजून शरमून त्याला काय म्हणायचं?
अच्छा अच्छा, गोड होईल ना पण.
गोड काय म्हणायचं? बस ना, लय झाला नखरा. हा? तर शाबास. आ प्राणनाथ,
कोणाला म्हणल्या बावड्या?
ए येडे, तू बोलायचं, नवरा गोड करायचाय.
अहो प्राणनाथ,
प्राण सख्या
संख्या वाढत चालली बरं.
कसं?
पहिले प्राणनाथ आणि परत प्राण सख्या.
अगं गोडीचं बोल नाही ती.
अहो प्राण सख्या,
आओ भिंड्याचे बाप्पा, काय होतंय? काय झालं?
असं एखादा तर येईल उठून.
देवा, त्यांना कळतंय का तुझं भांडण झालंय? एवढी देखणी वयात आली, तुझ्याकडे कोणी उठून येतंय?
बरं, तो बी म्हणून बरं रेडीमेड सापडत नाही.
नाही नाही नाही, गोडीचं बोल नाही, प्रेमाचं बोल नाही.
अहो पिंट्याचे पप्पा, लांब का उभे?
लांब का उभे? या या या,
या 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 या,
जवळ या ना, मला गोदडीत घ्या ना.
जवळ या ना. आणि मग माझं खळं मळा ना. तुझा झाला सत्यानाश तुझा. एवढा गोडीचा सल्ला.
त्याशिवाय तो गोड होणार नाही. तू पाय तुझं बघ.
मी आता घरी जाते, त्याला गोडच बोलणार.
पण मग मी काय म्हणते, घरी जा, गोड कर. सांगायले काय काय केलं, कसं केलं, केलं, कुठे कुठे केलं, किती केलं.
तू याच्यावरच आहे फक्त. ऐका का हो पिंट्याचे पप्पा? ओ
अरे हाड भांडी कुत्री, हाड कुत्री.
कुत्रे नाही ना, मी तुमची जित्री आहे ना. या या.
जित्री आली ना पट्याला सारखी माझ्या दारापुढे आली ना. आता काय लाजती? त्या टायमाला मला म्हणत होती आजपासून तू मला मेला, तू मेला, मग आजपासून तू पण मला मेली आणि तू आजपासून मला मेली.
असं करता का? असं नाही झालं.
नाही ना, आता तू लागत नाही मला.
मी एकावर एक तीन गोधड्या टाकून ठेवेल,
का बरं?
उशी बी ठेवेल.
उशी.
उशाजवळ
तू मिली जो अजनबी तुझे मालूम नहीं, तो अभी तक हंसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. तू मिली जो अजनबी तुझे मालूम नहीं, तो अभी तक हंसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान,
कुर्बान मेरी
जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. ये लड़कपन हो गया जो तुझ में है कहीं नहीं, दिलों को जीतने का पन जो तुझ में है कहीं नहीं. मैं तेरी आंखों में आ गया गोला, तू मिली जो अजनबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक हंसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान.
चला चला चला, तुम्ही घरात वा, मी आलेच.
मला माहिती आहे तू पटारासारखी माझ्या घरी येशील, पण आता याच्या पुढे असं वागू नको.
नाही नाही, हा
जर वागली ना तुझ्या हातपाय तोडून खरंच घरात पडू देईल.
बरं बरं ठीक आहे, जा तुम्ही घरात, मी आलेच.
जातो.
हो केला नवरा गोड केला, गोड केला ना.
काय केलं होतं?
हा आता काय नको इथं, नको ना, तुझा सत्यानाशी आहे.
कसं केलं? जाऊ दे, तुला एक सांगू, राग तर येणार नाही.
नाही नाही, हा हा
बघ बरं कसं आहे, तुझी टिंगल केली, टिंगल केल्याशिवाय कोणी त्यात शिकवून चालत नाही. आणि तो का
का काय झालं?
तुझा देव 8 दिवसापासून कुठे गेलाय? चित लागत नाही, मन लागत नाही आमचं. त्याने आमची खोड केली नाही ना, मग 8 दिवस सुखाचं जात नाही. त्याशिवाय आम्हालाही बरं वाटत नाही. भेट करून दे ना.
म्हणजे कृष्णाला भेटण्यासाठी होता. अगं तो हरिद्वार गेला तर रात्रीच आला.
बोलून घे, भेट करून दे.
ठीक आहे. ये भाऊ ये, अरे या मुली तुला भेटण्याकरता आला, भेटून घे.
अगं मी पण त्यांची मस्करी करत होतो.
क्षमा करा क्षमा.
असं
आईला आम्ही कसं जवळ तुम्हाला बोलवण्यासाठी अशी टिंगल केली.
बरोबर.
तुम्ही 8 दिवसापासून कुठे निघून गेला होता, संसारात चित लागत नव्हता.
हा.
हा.
चालितो वेणू. कुंजवनामध्ये चालितो वेणू. वेणू मधुर स्वराने वाजवितो, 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 वेणू मधुर स्वराने वाजवितो. कुंजवनामध्ये चालितो वेणू, कुंजवनामध्ये चालितो वेणू, वेणू मधुर स्वराने वाजवितो, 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 वेणू मधुर स्वराने वाजवितो. राधा कृष्ण बसुनी वाचे, राधा कृष्ण बसुनी वाचे, ताल धरुनी गोपी नाचे, ताल धरुनी गोपी नाचे, मेघना करुणी दाखविते, मेघना करुणी दाखविते, वेणू मधुर स्वराने वाजवितो, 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 वेणू मधुर स्वराने वाजवितो. नित्य करोनी हरीचे स्मरण, नित्य करोनी हरिने सुमरण अंतर्मनाने केले कवन, अंतर्मनाने केले कवन.
या बाई, तुम्ही पण लवकरात लवकर.
का नको? पंचमीचा चौथा दिवस.
देवाचं नाव घ्या. बरोबर.
मारुती बाबाच्या नावाने किती भाविक भक्त जमतात, किती आनंद, किती उत्सव, किती आनंद वाटतो जीवाला.
भरपूर.
म्हणून देवाच्या नावाने देवाची भक्ती करायलाच पाहिजे.
करायला पाहिजे.
त्याशिवाय माणसाला मुक्ती नाही.
नाही.
मग मी देवाचे नाव घेणार आणि सगळे पुढील मार्ग गाठणार.
असं. या.